आज 15 ऑक्टोबर, डॉक्टर अब्दुल कलाम यांची जयंती. त्यांची जयंती वाचन प्रेरणा दिन म्हणून साजरी केली जाते. आज आपणही आपल्या शाळेत डॉक्टर अब्दुल कलाम यांचे अग्निपंख या पुस्तकाचे वाचन करून हा दिन साजरा करणार आहोत. तर अग्निपंख या पुस्तकाचे वाचन इयत्ता पाचवीतील कुमारी राधिका मांढरे करत आहे.
मद्रास राज्यातील रामेश्वरम या छोट्या बेटासारख्या गावात एका मध्यमवर्गीय तमिळ कुटुंबात माझा जन्म झाला. माझे वडील जैनुलाब्दीन यांच्यापाशी ना फारशी संपत्ती होती ना शिक्षण, पण या उणीवांवर मात करेल असे आंतरिक शहाणपण त्यांना लाभलेले होते. उदार, विशाल विशाल असा दृष्टिकोन होता. माझ्या आईच्या आशिमयाच्या रूपाने त्यांना आदर्श, अनुराग साथीदार लाभला होता. तिच्या हातून रोज किती जणांच्या पोटी अन्न जायचे हे मी सांगू शकणार नाही, पण आमच्या पंक्तीला कुटुंबातील माणसांपेक्षा बाहेरची माणसे अधिक संख्येने असायची. आजूबाजूच्या लोकांमध्ये एक आदर्श जोडपे असे त्यांचे वर्णन केले जाई. वडिलांपेक्षा माझ्या आईचे कुळ अधिक उच्च मानले जात असे, कारण तिच्या पूर्वजांपैकी कोणाला तरी ब्रिटिशांकडून बहादूर अशी पदवी मिळाली होती. मी सामान्य रूपाचा, लहानसणीचा, अनेक भावंडांपैकी एक होतो. माझे आई वडील दोघेही उंच, देखणे होते. 19व्या शतकात बांधलेल्या पिढीजात घरात आमचे वास्तव्य होते. विटा चुनखडीने बांधलेले ते पक्क्या बांधणीचे घर रामेश्वरमची मशीद असलेल्या रस्त्यावर होते. घर तसे मोठेही होते. माझे वडील साध्या राहणीचे भोक्ते होते. चैनीच्या महागड्या वस्तू कधी आमच्या घरात येत नसत, पण आवश्यक गरजा व्यवस्थित पुरवल्या जात. कपडे, अन्न, औषध पाणी या बाबतीत कोणालाही त्यांनी कधी कमी पडू दिले नाही. माझे बालपण भावनिक, दाम्पत्य दृष्ट्या अगदी सुरक्षित, सुखाचे गेले असे मी म्हणेन. मी नेहमी माझ्या आईबरोबर स्वयंपाकघरात फरशीवर बसून जेवत असे. माझ्यासमोर केळीचे हिरवेगार पान ठेवून त्यावर अगदी प्रेमाने ती भाताचा ढीग वाढत असे. वरती मसाल्याच्या वासाने घमघमणारे सांबर असायचे. एका बाजूला तोंडाला पाणी सुटेल अशी चमचमीत घरगुती लोणची असायची, तर दुसऱ्या बाजूला खोबऱ्याच्या स्वादिष्ट चटणीचा गोळा असायचा. रामेश्वरातील ऐतिहासिक पवित्र शिवमंदिर आमच्या घरापासून चालत गेले तर 10 मिनिटांच्या अंतरावर होते. आमच्या घराच्या आजूबाजूची वस्ती प्रामुख्याने मुसलमान असली तरी काही हिंदू कुटुंबेही होती. मुसलमान शेजाऱ्यांशी त्यांचे गुण्यागोविंदाने वागणे बोलणे व्हायचे. आमच्या वस्तीत एक जुनी मशीद होती. तिथे मी रोज रोज वडिलांबरोबर संध्याकाळचा नमाज पढण्यासाठी जात असे. अरबी भाषेतील ते प्रार्थनेचे शब्द कशासाठी आहेत, त्यांचा काय अर्थ आहे, ते मला त्या लहान वयात कळणे शक्य नव्हते. पण त्या प्रार्थना अल्लाकडे असतात. याबद्दल माझ्या मनात कधीही कुठलीही शंका नव्हती. माझे वडील प्रार्थना संपवून मशिदीबाहेर आले की अनेक धर्माचे वेगवेगळ्या आर्थिक स्तरांवर लोक त्यांची वाट पाहत थांबलेले असत. त्यांच्या हातांनी पाण्याची छोटी छोटी भांडी असत. वडील त्या पाण्याची बोटे बुडवून प्रार्थना करत. ते पाणी मग लोक श्रद्धेने घरी नेत. औषध पाणी म्हणून आजारांना देत. मला हेही आठवते की आजार बरा झाला लोक घरी येऊन वडिलांचे आभार मानत. तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर एक समाधानी, आनंदी स्मित उमटे आणि ते म्हणत, या दयाळू कृपाळू अल्लाचे आभार माना. रामेश्वरमच्या शिवमंदिराचे प्रमुख पुजारी बक्षी लक्ष्मण शास्त्री आणि माझे वडील एकमेकांचे चांगले मित्र होते. माझ्या लहानपणाचे एक चित्र स्पष्टपणे माझ्या मनपटलावर उमटलेले आहे. पारंपरिक मुसलमान पोशाखात माझे वडील अन धोतर पंचा उपरणे अशा हिंदू वेशातील शास्त्रीजींची असे दोघे मित्र दैवी कृपा, अध्यात्म, तत्वज्ञान अशा गंभीर विषयांवर मनपूर्वक चर्चा करत आहेत. मी मोठा झालो, प्रश्न विचारण्याएवढा समजूतदार झालो, तेव्हा वडिलांना मी प्रार्थनेतील शब्दांचा अर्थ विचारला. उत्तर देखील ते म्हणाले, प्रार्थनेमध्ये नमाज पढण्यामध्ये गूढ असे काही नाही. एकत्र येऊन नमाज पढताना माणसा माणसांमधील भेदभाव नाहीसे होते. संपत्ती, वय, जात, धर्म, वंश, शरीर सर्व काही विसरून आपण त्या अगाध दैवी विश्वशक्तीशी एकरूप होतो. धर्माबद्दल, आत्माबद्दलच्या दैवी कल्पना तमिळ भाषेत सोप्या करून सांगायची विलक्षण हातोडी त्यांच्याजवळ होती. एकदा त्यांनी मला सांगितलेले आठवते.